हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण Present perfect continuous tense पाहू. याचं असर्टिव्ह सेंटेन्सचा रूल आहे subject plus have, has plus been plus V4 plus object. Negative सेंटेन्सचा rule आहे subject plus have, has plus not plus been plus V4 plus object. Interrogative: have, has plus subject plus been plus V4 plus object question mark. आणि चौथं sentence, WH word plus have, has plus subject plus been plus V4 plus object question mark. Marathi वाक्याच्या शेवटी त आलेला आहे असं असेल तर ते वाक्य प्रेझेंट टेन्सचं असते असं ओळखायचं. तो धावत आलेला आहे. He has been running. तो धावत आलेला नाही. He has not been running. तो धावत आलेला आहे का? Has he been running? तो कुठे धावत आलेला आहे? Where has he been running from? कुठून ह्याच्यासाठी व्हेअर सुरुवातीला आणि फ्रॉम शेवटी असं लावलं जाते. आता दुसरं वाक्य बघा. आम्ही बोलत आलेलो आहोत. त आलेलो आहोत. We have been talking. आम्ही बोलत आलेलो नाही. We have not been talking. आम्ही बोलत आलेलो आहोत का? Have we been talking? आम्ही काय बोलत आलेलो आहोत? What have we been talking?
ती हसत आलेली आहे. त आलेली आहे. She has been laughing. ती हसत आलेली नाही. She has not been laughing. ती हसत आलेली आहे का? Has she been laughing? ती का हसत आलेली आहे? Why has she been laughing? इथे ही, शी, इट असेल तर हॅज येते, बाकी ठिकाणी हॅव येते. मी केक बनवत आलेली आहे. I have been making a cake. Me cake बनवत आलेली नाही. I have not been making a cake. Me cake बनवत आलेली आहे का? Have I been making a cake? मी काय बनवत आलेली आहे? What have I been making? या वाक्यांमध्ये फक्त बीन जास्तीचं आहे. आता past perfect continuous tense. Present perfect continuous टेन्समध्ये have आणि हॅज असे दोन शब्द होते. पास्टमध्ये कोणताही सब्जेक्ट असला तरी हॅड लागते. Subject plus had plus been plus V4 plus object. Negative सेंटेन्समध्ये हॅडच्या नंतर not. Subject plus had plus not plus been plus V4 plus object. Interrogative वाक्य: had plus subject plus been plus V4 plus object question mark. चौथं वाक्य आहे WH word plus had plus subject plus been plus V4 plus object question mark. आता या वाक्यांची ओळख मराठीमध्ये, मराठी वाक्याच्या शेवटी त आलेला होता असं असेल तर ते वाक्य Past perfect continuous टेन्सचे असते.
तो केस कापत आलेला होता. त आलेला होता. He had been cutting hair. तो केस कापत आलेला नव्हता. He had not been cutting hair. तो केस कापत आलेला होता का? Had he been cutting hair? तो केव्हा केस कापत आलेला होता? When had he been cutting hair? आता पुढचं वाक्य आहे, आम्ही खिडक्या बंद करत आलेलो होतो. आम्ही खिडक्या बंद करत आलेलो नव्हतो. We had not been shutting windows. पहिल्या ह्याच्यात we had been shutting windows. नकारार्थी वाक्यामध्ये फक्त हॅडच्या नंतर नॉट आलं. नंतर आम्ही खिडक्या बंद करत आलेलो होतो का? Had we been shutting windows? आम्ही काय बंद करत आलेलो होतो? What had we been shutting? नंतर तिसरं वाक्य आहे, ती रडत आलेली होती. She had been crying. ती रडत आलेली नव्हती. She had not been crying. ती रडत आलेली होती का? Had she been crying? ती का रडत आलेली होती? Why had she been crying? तू पलंग बनवत आलेला होता. You had been making cots.
म्हणजे लक्षात आलं आहे ना, कोणताही सब्जेक्ट असला तरी पास्टमध्ये सब्जेक्टच्या नंतर हॅड हेच वर्ब येते. तू पलंग बनवत आलेला नव्हता. You had not been making cots. तू पलंग बनवत आलेला होता का? Had you been making cots? तू काय बनवत आलेला होता? What had you been making? असे कोणत्याही सब्जेक्टचे वाक्य तुम्ही बनवू शकता. हे फक्त चार चार उदाहरणं घेतले आपण. जास्त करून या चौथ्या प्रकाराचा काम पडत नाही. Had been, have been, has been याचा फारसा उपयोग होत नाही. म्हणून हे जर लक्षात येत नसेल तर एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. आता फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स राहिला, तो आपण पुढच्या व्हिडिओत पाहू. तुम्हाला समजवणं आवडत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. Good bye. Have a good day.